ओ ललिताबाई, ललिताबाई. अरे सूर्यकांता, तू आज तर जायचा नाही आहे बापा. नाही नाही ललिता, मी काही कापूस वेचायला जासाठी नाही आली. आता मग मी ना राशन दुकानामध्ये चालली, तर येत आहे का म्हणून विचारायला आली. मग म्हणते बापा, हां जाते, मला आवाज नाही देत काही नाही म्हणून. सुरू केला का वाटप? सुरू केला? हो ना, कालपासून वाटप झाली खरं सुरू. 3च दिवस आपल्या गावी वाटप करते, मग करत नाही, नाही का? तर म्हणलं आज जाऊन आणून घ्यावा. हो तर ठीक आहे ना, येते ना. काही आणली नाही ना थैला बिला? इकडे कशाला आणू तर, आमच्या घराकडूनच तर जाऊन ना. मी विचारायलाच आली फक्त. असं असं, थोडासे 5 मिनिट थांब हा. यांना जेवण दिली आहे, तर जेवण होतपर्यंत थांब, मग जाऊ. हो तर ठीक आहे ना, ये मग घराकडे, आवाज देशील. हो हो. काय झालं हो, कशाला आवाज देत होते? आता चहा पाणी तर झाला ना, अजून बनवू का चहा?
नाही नाही इंद्रायणी, चाय वगैरे नाही पाहिजे.
काजी बापा, हं? कधी इंदू म्हणता, कधी इंद्रायणी म्हणता, काहीतरी एकच म्हणत जा ना. अशा ना आपले सबस्क्रायबर्स गोंधळतील ना, हं? माझं नाव इंदू आहे का इंद्रायणी आहे, हं? असं वाटेल ना त्यांना.
सांगून दे ना तर तू. हा, गोंधळायचं नाही म्हणा. माझं नाव दोन आहेत म्हणा, एक इंद्रायणी आणि एक इंदू.
आता मी काय सांगू बाबा, तुम्हीच तर सांगून दिले.
हो, मी तर सांगितलो, पण तूही सांगून दे.
नाही नाही, सांगायची काही गरज नाही आहे. दररोज आपले व्हिडिओ पाहतच असतील ना आपले सबस्क्रायबर्स, तर त्यांना माहीतच असेल की माझे नाव इंद्रायणी आहे आणि इंदू पण आहे म्हणून.
तर मग झाला, टेन्शन कशाला घेते हा?
अहो पण कोणत्याही एकाच नावाने आवाज द्या ना तुम्ही. कधी माधुरीची आई म्हणता, कधी सरपंचीन म्हणता, हं? कधी इंद्रायणी म्हणता, तर कधी इंदू म्हणता. तुमच्या काही समजतच नाही.
आता सरपंचीन झाली तर सरपंचीन म्हणतो. आता म्हणू दे ना बाबा 4-5 वर्ष.
हो म्हणा म्हणा, जो तुम्हाला वाटते तो म्हणा. ते सगळे जाऊ द्या, कशासाठी आवाज दिला?
इंदू, ते ना सोला खुडायचा होता, हरभरा हरभरा.
हो बाबा समजला, हरभरा म्हणजे सोला होते, चना होते, समजला समजला. कशाला खुडायचा जी? हं? एकही वर्ष तर खुडत नाही ना आपण, आता यावर्षी कशाला खुडायचा?
अरे ते काल जावयाच्या मामासोबत बोललो ना मी, तर अशा गोष्टी गोष्टीमध्ये निघून गेला. वावरात जातो म्हणत होते, त्यांच्या वावरामध्ये हरभरा खुडणी सुरू आहे म्हणत होते.
आणत असतील ना थोडासा भाजीसाठी?
अरे नाही नाही, रोजी ना बाया आहेत म्हणे हरभरा खुडायसाठी.
<laughs> कोण हरभरा खुडते हो का माहित नाही, आणि तेही रोजी ना बाया करून.
अरे हो ना बाबा, हं, हरभऱ्याला खुडला म्हणतात म्हणजे 20 दिवसाच्या नंतर आणि 28 दिवसाच्या आत. तर ना त्या मस्त अशा फांद्या फुटतात ना साईडला साईडला, अशा एकदम असा झालर झाड होते. आणि नाही खुडलं होतं असा सिंगलच होते ना फांद्या, जेवढ्या पाहिजेत तेवढ्या काही राहत नाही. आणि पाय हा इंदू, ते विकायला येते, हा सोला हरभरा विकायला येते, तर किती असा फैलला राहते, डारेजला राहते. हा, एकाच झाडाला किती फांद्या राहतात फुटल्या.
हो राहतात वगैरे. हा तुम्ही घेऊनही आणता 10 रुपयाची जुडी कधी कधी. तिथं दोनच झाड राहतात, पण हा फांद्या खूप साऱ्या राहतात.
बघ ते आपण लाकुरीची भाजी कशी खुडतो हा, आणि मग ते मस्त फलान ते हा.
लाकोरीची भाजी खुडल्यावर ते डाळ असते ना, मस्त फालान ते इकडे तिकडे फाट्या फुटतात, मग त्याच्याने कसा फर जास्त होते ना.
हा तर तसाच हाही आहे हरभऱ्याचा पण तसाच आहे. आपल्याकडे ना खुडत नाही आपण, डब्बल फसल होते म्हणतात तिकडे.
असं म्हणता का?
हो ना. तर मी का म्हणतो, आपल्या 2 एकराला आहे हं हरभरा, तू जा बरं, बाया भेटतात का तर पाय. आता आज ना बरोबर 23 दिवस झाले आहेत आपल्या हरभऱ्याला पेरलो तर आपण. बाया भेटत असतील तर करून घे हा.
आता का माहीत बापा, हं त्या तर कापूस वेचायला जात होते, झाला का आता त्यांच्या?
तू ना शांताबाईच्या घरी जा, हं? शांताबाईला माहीत असेल कोण कोण बाया आहेत तर खाली त्या जातात ना.
हो हो जाऊन पाहते. अहो पण परवडेल का हरभरा कुडणे?
अरे बापा परवडते म्हणूनच तर खुडतात ना, का पागल आहेत का ते?
अहो ना त्या दिवशी ना ते ललिताई विचारत होती मला.
काय विचारत होती?
तुमच्या इथं म्हणे हरभरा आहे म्हणे वावरात, तर खुडीन का ताई म्हणे.
का म्हणली तर मग तू?
का म्हणेन बापा, मी काहीच नाही बोलली. येतो म्हटलं इकडून, मग काही गेली नाही मी.
जाऊन बघ जाऊन बघ, मग येत असेल तर चल म्हणा, म्हणत होती ना म्हणा हरभरा खुडायचा आहे म्हणून, तर चल म्हणा.
पण मी म्हणते ते हरभरा खुडायला येतील तर असे किती भाजी नेतील? हा नेतील थोडाशी भाजी बनवायसाठी, मग बाकी भाजीचा का करून ते?
अरे विकायला पाठवून ना झाबरू जवळ.
<laughs> ते हरभऱ्याची भाजी कोण घेतात मग?
कोण नाही घेत म्हण, सगळेच घेतात हा, शहरामध्ये सगळेच घेतात, एकही नाही राहत. जो विकायला नेला ना माल सगळे घेतात शहरातले लोक.
हो हो तुमचंही म्हणणं बरोबरच आहे.
त्यांना न्या म्हणावा, जेवढी भाजी बनवायसाठी न्यायचं आहे, जेवढं न्यायचं आहे तेवढी न्या म्हणायचा, मग बाकी झाबरू जोड देऊन टाकू. जा बापू विकून आणून घे, एखाद्या दुकानदाराला देईल ठोकमध्ये, झाला का करायचं आहे, जे येतील ते येतील पैसे. जा पटकन जा भरा, मग बाया इकडे तिकडे चालल्या जातील.
अहो सोनूचे बाबा चिल्लर आणा बरं.
कशासाठी चिल्लर पाहिजे तुला?
अहो त्या मारुतीनं ना 5-500च्याच नोटा दिल्या, हिशोब करून किती पैसे होतात सगळे दिलन, पण का 5-500च्याच नोटा दिल्या, तर आता चिल्लर तर करावं लागतील ना.
शंभर शंभरच्या चालतील का?
अहो 500च्या ना 100 100च्या आणा. हां आणि नाही का 500ची 50च्या 20च्या 10च्या असं नाही का?
आता घरी तर शंभर शंभरच्या भेटून जातील 500ची चिल्लर, पण 10 10 20 20च्या 50च्या म्हणते तर जावं लागेल बाबा दुकानामध्ये. हा
जा ना, हिशोब हिशोब करून टाकते, देऊन देते त्यांचे पैसे. कशाला ठेवू बाबा?
कोणाला किती द्यायचे आहेत माहित आहे का तुला?
हो सगळा हिशोब पाणी झाला, त्या मारुतीनंच केलं ना सगळा हिशोब पाणी, पण त्याच्याजवळ चिल्लर नव्हते ना म्हणून मग माझ्याजवळच दिलं त्यांनी. आता ह्या ललिताला कुंताला म्हणले धर, तर त्या म्हणतात नाही आपल्याजवळच राहू दे म्हणतात. सगळं लिहिलं आहे, कोणाला किती द्यायचे आहेत कोणाला किती द्यायचे आहेत, सगळं क्लिअरच आहे, हिशोब पाणी झाला आहे, फक्त पैसे द्यायचे आहेत.
दे ना तर आण ना तर 500ची नोट आण, आणतो मी चिल्लर मिळते का तर.
अहो तर तुमच्याजवळ 500 रुपये आहेतच नाही का?
आहेत ना माझ्याजवळ आहेत 500 रुपये, पण आता तुमचे आहेत ना ते पैसे. हा मी कसं आपल्या जवळच्या पैशाचे चिल्लर करून आणू?
अहो तर आता मी अलमारीमध्ये ठेवली आहे, आता तुमच्याकडे 500ची नोट असेल तर जा चिल्लर करून आणा, मग देईन तुमचे 500 रुपये वापस.
अशी म्हणते का?
नाही तर का बाबा तुमचे का 500 रुपये ठेवणार आहो का मी?
अहो, मी काय म्हणते, लवकर घेऊन याल चिल्लर, नाही तर बस तिकडे दुकानाकडे जाल, तिकडेच राहाल मग.
धर तूच जा बरं, धर धर, जा तूच आण चिल्लर मागून.
अहो नाही नाही, तसं नाही म्हटली, जा जा घेऊन या. चल बापा, पटकन कपडे धुवून घेते यांच्या चिल्लर आणतपर्यंत, मग नेऊन देते ज्यांचे त्यांचे पैसे त्यांच्या घरी. जी भाऊ, शांता आहे का घरी?
हो हो, आहे ना, घरी आहे, मागे आहे. अजी वहिनी, इकडून आतमधूनच जा ना, कशाला बाहेरून चालले?
मागे आहे म्हणलं की नाही, तर मग बाहेरून जात होती आता.
नाही नाही, आतमधूनच जा.
कोणासोबत बोलून राहिले बाबा हे? इंदुताई, तुम्ही बोलत होते का आता? हो बापा, शांताराम भाऊ बाहेर भेटले, त्यांना विचारले शांता आहे का घरी म्हणून, तर हो म्हणाले, मागे आहे म्हणाले. तर मी मागे येऊन त्या बाजूने येत होती. नाही नाही म्हणतात, आतमधूनच जा म्हणतात. चांगला झाला ना आतमधून आल्या तर. या ना इंदुताई, बसा ना. आता हे इंदुई कशासाठी आली तर बापा? बस ना शांता, हं? मला बसायला सांगितली, बस ना, तूही बस ना. नाही, थोडासा चहा ठेवते म्हटली. नाही नाही, चाय बी नको ठेवू, चहा प्यासाठी आली का मी? काही काम राहिला तेव्हाच ते येता ना, नाही तर अशी येता का? हं? म्हणून चहा ठेवते म्हटली. हो बापा, काम आहे म्हणूनच आली. मी का म्हणते शांता, तुम्ही कापूस वेचायला जात होते ना, झाला का वेचून? हो हो, कालच झाला. का म्हणता, काही काम होता का? हो, हरभरा खुडायचा होता, तर याल का म्हटली हरभरा खुडायसाठी. कशाला, तर आमच्या इथं वावरामध्ये आहे हरभरा, आणीन ना मी तिथलीच भाजी. दोन मूठ आणली खुडून की होते घरी भाजी बनवायला. अरे रे शांताबाई, तशी नाही म्हणत मी, रोजी नाही याल का म्हणत आहे. रोजी ना आणि हरभरा खुडायला. इंदुताई, कशाला रोजीनं हरभरा खुडता? हरभरा खुडायचाच आहे, बायांना म्हणा ना, हं? हरभऱ्याची भाजी खुडायची आहे का म्हणा, चला म्हणा माझ्या वावरामध्ये, आत्ता येतात. हो येतील शांता, पण का किती खुडणार आहे आता? 2-3 मूठ खुडतील भाजी पुरत्या आणि येतील घराला वापस. आम्हाला पूर्ण हरभरा खुडायचा आहे ना. हो, पण मी म्हणते कशाला खुडता हरभरा? शांता, हरभरा खुडल्यानं ना मस्त फसल होते हरभऱ्याची. आता हरभरा खुडल्यानं कशी कशी चांगली फसल होईल बाबा? बघ, आपल्याकडे लाकोरी, हरभरा, गहू राहतेच नाही का? तर शांता, तुला माहीत आहे ना, लाकोरीची भाजी आपण खुडतो, हं? तर कशी ते फालांते, हं? मस्त डिरे फुटतात आणि मस्त शेंगा लागतात त्यांना. हां, समजला समजला. तसंच ह्या हरभऱ्यालाही खुडला, हरभऱ्याची भाजी खुडली तर मस्त साईडला अशा फांद्या फुटतील नाही का? आणि नाही खुडला तर असं तो सिंगल सिंगलच होईल. बरोबर आहे. खुडून तर जास्त फांद्या फुटतील, तेवढे घेंगरे जास्त लागतील नाही? नाही तर का, हं? पीक जास्त होईल मग. आपल्याकडे सोला आपण 1 एकर 2 एकर फोकतो आणि होते किती? होते का काही? हं, होत नाही, परवडत नाही, म्हणून मग धानाचाच पीक काढतो उन्हाळ्यामध्ये. हो, होत नाही म्हणूनच तर काढतो ना. आता खापुरता थोडासा लावून टाकू म्हणतो आपण, हं? तर थोडासा अर्धा एकराला, एखाद एकराला राहते बापा सोला. आणि माहीत आहे तिकडे वर्धा अमरावतीकडे त्यांच्याकडे जास्त शेती नाही राहत, पण मोठ्या आयडियानं ते पिकं काढतात. ते तिकडेचे कास्तकार ना हरभऱ्याला खुडतात, तर म्हणलं आपणही करायचं तसंच. हो, मी सांगते बरं यांना. आमच्या तर जास्त आहे नाही, अर्धाकच एकर आहे. तर शांता, तोही ना 22 दिवसाच्या नंतर आणि 28 दिवसाच्या आतमध्येच खुडायचं राहते. असंही राहते का? आमच्या सोल्याला ना झाला, आजचा 24वा दिवस आहे. आमच्या इथं चना केव्हा पेरला बाबा? तुमचा झाला होता नाही का? 2 दिवस झाले होते नाही?
हो, आता म्हणूनच ना याच्यासाठी चालली होती मी. म्हणलं आता खाली असतील बाया, तुम्हाला माहीतच राहते, म्हणून मी तिकडे नाही गेली आणि तुझ्याकडे चाली. आता का माहीत बाबा आहेत की नाही तर, का कोणाकडे गेले तर. आता जाणारच होती मी त्यांच्या घराकडे, ते पैसे वगैरे द्यायचे आहेत, नेऊन देईनच म्हणत होती. आता चिल्लर करायसाठीच गेले आहे ते. तर मी का म्हणतो शांताबाई, तुम्ही आता चाललेच ना तर त्यांना विचाराल, हं? येत असतील तर चला म्हणावा. आणि तुम्ही येता ना? येतो ना, आता घरी राहून का करू? मग यांना सांगतो मी, हं? का म्हणतात तर खूड म्हणतील तर मग मी आपल्या वावरातला खुडून टाकीन त्याच बाया धरून. हो, तर ज्या हो म्हणतील ना त्या बाया धरून ये मग घराकडे. तुम्ही येणार आहात का त्या वावरात? हो येईन, आता काही मीटिंग गिटिंग आहे नाही आणि घरी काही कामं बिमं आहेत नाही, तर येऊन जाईन. तसंही भाजी खुडायसाठी जायचंच होता, हे म्हणतही होते भाजी नाही आणली, भाजी नाही आणली. हं, हरभऱ्याची भाजी खुडावा पण नाही का, हं? अंग खाजवते. अजून घरी गेल्यानंतर आंघोळ करावं लागेल. हो ना कुंता, खार राहते ना, हं? चण्यामध्ये खार राहते, खारच तर खाजवते. असं तोंडाला बोट लावून बघ बरं, खारट खारट लागेल तुला. तरी आता तेवढी खार नाही आहे, असा सोला मोठा झाला की मग जास्तच खार राहते. लाकोरीच्या भाजीसारखे सेंडे सेंडेच खुडायचे ना? हो हो, सेंडे सेंडेच खुडायचे आहेत, मधातून बिदातून नाही खुडायचे आहे. आणि हो शांताताई, ते दुर्गा नाही आली ना? दुर्गाला नाही सांगितलं का? गेली होती बापा, तिच्याही घराकडे गेली होती. मी म्हटले पैसेही नेऊन देतो आणि सांगूनही देते. ते घरीच नव्हती बाबा, आता तिचे पैसेही राहिले द्यायचे. हो शांताताई, ते ना वटाण्याच्या शेंगा तोडायला गेली त्या मंजुळा काकूच्या वावरामध्ये. रजनी, तू नाही गेली ना? नाही बापा, ते मंजुळा काकू माझ्या घरी आलीच नाही ना सांगायला. ते नेते दुर्गालाच नेते, मला चलच नाही म्हणत. कोण जाते मग? भेटली वंत करायच्या, नाही तर राहायचं आपल्या घरी. आणि हो शांताबाई, पैसे का परत होते का? हं? आजच आणून द्यायची आवश्यकता होती का? नाही बापा, माझ्याजवळ होते पैसे तुमचे सगळ्यांचे. मला तर वाटत होतं आता कधी कधी देतो बा तुमचे पैसे. तशी नाही म्हटली, मग उद्या गिद्या सकाळी आणून दिले असते. आता पा दुर्गाही नाही भेटली ना आणि मी नाही भेटली असते तुम्हाला. काहून तर तू कुठं जाणार होती का वनिगिनीवर? नाही नाही, वनिगिनीवर जाणार नव्हती, पण ना ह्या सूर्यकांताबरोबर राशन दुकानामध्ये गेली होती. भेटला का मग ललिता, राशन मिळाला? नाही बापा, राशन दुकानामध्ये गेली, अर्धा तास थांबली, लाईन लागली होती लोकांची. आता 5 एक मिनिटात आमचा लागलाच असता नंबर, तर लाईट गेली, मग थंब राहिला ना द्यायचा. आता अंगठा घेतल्याशिवाय मलाही नाही देत. तरी पण थांबला 15 मिनिट, लाईट काही आली नाही. म्हणलं आता जाऊ दे घरी. आणि आता इकडे यायला ना तर याचीच होती लाईट. आणि ललिता, तू सूर्यकांताला सांगतो म्हणत होती ना, हं? सांगितली नाही का हरभरा खुडायला चाल म्हणून? गेली होती ना शांतताई, गेली होती तिच्या घरी. तर ते म्हणते आता 2 दिवस काही जमत नाही म्हणते, कोणाचे तरी अर्जंट कपडे घेतले आहे तिनं, साक्षगंधाचे काहीतरी म्हणे बापा, ते शिवून द्यायचे आहेत म्हणे. आता अर्जंट नाही राहिले असते ना म्हणे तर आली असती म्हणे, 2 दिवसाची तर गोष्ट होती म्हणे.
आता भाजी सांगितलं नाही तिनं आणायसाठी, थोडाशी द्या देशील म्हणे. घेऊन जाशील ना, घेऊन जाशील, देऊन देशील. आता तेही का करेल, तिचे कपडे बिपडे आहेत शिवाचे तर. पण दुर्गाताई, मस्त सोला जमला आहे तुमच्या, आमच्या तर असं आहेच नाही. हो बापा, या वर्षीच्या तर बरा दिसत आहे मस्त. आता उद्या मोकळी भाजीच बनवाल हं, हरभऱ्याची चांगली. हो मस्त. आता भाज्या, तुळीचे दाणे 15-20 दिवस ना ह्याच संपतच नाही. चला ना, आता तहान लागली ना, पाणी वगैरे पिऊन नाही का? आलो तेव्हाचे खुडतच आहोत. आण म्हणू का इकडेच झाबरूला? हां, ह्या पातीवरच इकडेच प्याल बढिया. आता ही पातीवरच पाणी बोलवता, थोडासे लंबे पाय करून बसू ना, सुपारी बिपाडी खायची आहे. चला तर मंडळी, आता यांना तहान लागली आहे, आता पाणी प्यायला जातो आम्ही. आता आज पूर्ण दिवस खुडतो बापा हरभराच. उद्या बनवू मग मस्त हरभऱ्याची भाजी आणि भाकरी. तर मग ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आता एक दोन एक दोन कमेंट्स येत आहेत, छान वाटते. असेच कमेंट्स करत जा आणि व्हिडिओमध्ये काही चुका बिका होत असतील तर सांगत जा. हो बापा, चॅनल सबस्क्राईब करत जा, सबस्क्राईब करतच नाही तुम्ही लोक चॅनल.